नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trios Aparnaमध्ये. So आत्ता जसं तुम्ही बघितलं या आधीच्या ब्लॉगमध्ये की आम्ही छान नर्सरीमध्ये जाऊन छोटी छोटी अशी रोपं आणलेली आहे आणि म्हटलं चला उद्या म्हणजे जसं आज आम्ही हे सगळं लावणार आहोत. आणि आत्ता वाजले सकाळचे साडेआठ, जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत. आणि आजसुद्धा सुट्टी आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की इराणी श्रियन तिघांनाही सुट्टी लागलेली आहे आणि त्यांच्या सुट्ट्या दोन दिवसांनी संपणार. सो त्याआधीच आम्हाला हे सगळं काम आवरायचं होतं, कारण जरा ऊनसुद्धा वाढेल नंतर. आणि काय होतं ना की मुलांची एकदा स्कूल सुरू झाली की एक पर्टिक्युलर एक रुटीन असतं आणि त्यामध्ये हे एक्स्ट्रा काम नाही करता येत. आणि सध्या सारंगलाही आज सुट्टी आहे, त्यामुळे सो आम्ही इकडे सगळं आज ते लावणार आहोत. आणि काल खूप विचार केला कुठे कुठलं कुठलं लावायचं, तरीसुद्धा अजूनही थोडं कन्फ्युजन आहे, कारण फार झाडं जरी नाही आणली ना, हे बघा, तरीसुद्धा फार झाडं जरी नसेल आणली ना तरीसुद्धा ना खूप विचारपूर्वक झाडे लावावी लागतात, कारण एकदा ते रुजली की त्यानंतर ते मोठी होणार आणि त्या त्या जागेवरती छान दिसायला हवी. त्यातल्या त्यात त्याला छान असं म्हणू शकतो आपण ऊन वगैरे व्यवस्थित लागायला हवं. हा सगळा विचार करून आम्ही झाडं लावणार आहोत. आणि फार लेट उठल्यामुळे माझे डोळेसुद्धा असे झाले ना की अगदी झोपेतून उठल्यासारखे. पण खरंच खूप छान आज ना निवांत झोप काढली आणि आज सगळं काम बॅकयार्डचं करायचं असल्यामुळे निवांत होतो आम्ही. तर चला आता सुरू करूया. ही झाडं आहेत ती इथे ठेवलेली आहे आणि तुम्हाला तिकडे सारंग दिसत असेल. आणि हे बघा इकडे सगळे जे आम्ही एक मिनिट, इथे सगळे ना फर्टिलायझर जे आहे ते आणलेलं आहे आणि इकडे पॉटिंग सॉईल हे सुद्धा आणलं आहे. हे for indoor and outdoor plant, म्हणजे आपण एका पॉटमध्ये जेव्हा लावतो ना त्यासाठी आहे हे सगळं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मी वॉल माउंटेड पॉट आणलेले तर हे आहेत. आणि माझी इरा इरा,
आणि माझं ते पर्पल आणि ते पिंकवाला आहे.
अच्छा तुझं ते आहे, अच्छा
आणि नियाचं रेड आणि येलो, श्रेयांचं ग्रीन आहे.
ओके ओके okay okay. आणि ना सकाळ सकाळी मला वाटतं आता नऊ वाजले आहेत आणि जस्ट आम्ही सगळे उठलो आणि फ्रेश झाली आणि म्हटलं चला आपला आता जे बॅकयार्ड आहे याला जरा नीट करावं.
आणि आई, प्लांट
काल आणलेलं सगळं सामान तसंच ठेवलं. इकडे आहे आपल्या श्रिया आणि निया सुद्धा जस्ट झोपून उठली. तिने ब्रश केले तू? हा
मी पण केलं बरं.
<laughs> ठेवलं सारंग? ठेवलंय, एक मिनिट.
की मी
सो हे सगळं सामान ठेवण्याकरिता काल आम्ही एक हे सुद्धा आणलेलं आहे. एक एकदम छान झालं, मस्त मस्त. हा, सो ना काय होणार की इथे सगळं आम्हाला ते साहित्य ठेवता येणार बॅकयार्डचं. सो जेव्हाही पाऊस येणार तर काहीही ओलं होणार नाही आणि सगळं व्यवस्थित राहील.
हो, आणि मेन म्हणजे त्याचं जे प्लास्टिक आहे ना ते उन्हाळ्यामध्ये कुजून जाईल आणि सगळं सांडेल बाहेर, तर ते ह्यातच गरमीने खराब होणार नाही.
हम्म. बरोबर बरोबर. इथनं सुद्धा इतकं छान दिसतंय सारंग, हे माहितीये ग्रीन आणि ते सगळं, तरी आपण अरेंज केलं नाही अजून, पण फार सुरेख दिसतंय असं डोळ्यांनी पण बघायला आणि कॅमेऱ्यात तर अजून छान दिसतं. सो हे किचन कॅबिनेट आहे ॲक्च्युली, पण हे ना याला छान अशी स्पेस आहे, हे बघा. सो इथे सगळं जे काही गार्डनिंगला लागणारं सामान आहे ते जेव्हा आम्ही इथे ठेवू, सो तिथे जे काही जसं आम्ही ठेवलंय ना तसं राहणार नाही आणि उगाच तिथे तेवढी जागा जाणार नाही आणि दिसायला छान दिसतं. म्हणून आम्ही मग बोललेली ते पॉटिंग सॉईल. सो यामध्ये आपण आता हे का टाकलंय?
ॲक्च्युली विटांचे तुकडे टाकायला पाहिजे जेणेकरून ते खालचं छिद्र बुजणार नाही आणि पाणी थोडं धरून ठेवेल.
हम्म हम्म. ओके.
पण आता इथे विटा अवेलेबल नाही आहे छोटी खडी वापरली सो that छिद्र बुजू नये.
सो म्हणून आपण ते
I hope की हे थोडं पाणी धरून ठेवते.
हम्म हम्म हम्म.
That will support the plants.
Okay. So हे आहे पॉटिंग सॉईल. चला आपण ते टाकायचं. हे बघा, मी म्हणाले ना तुम्हाला की ते रॅक आणायचं रिझन हेच. हे बघा कसं दारात दिसतं आणि असा पसारा वाटतो, हो ना सारंग?
मिया मिया त्याच्या असं कलर कलरचं आहे ना,
असं पसारा वाटतो ना इथे असा.
हो, आता किती सगळे किती
कलर
घेऊन
आम्ही नाना की
त्याच्यात दगड टाकले आता, त्याचं जे बाहेर येतं ना ते टाकले.
जाऊया तिकडे. हम्म.
मिया ताई, मिया ताई, ही गायची शी आहे.
<laughs> तुम्ही काय सांगितलं?
त्याला गाईची शी आहे सांगितलं, त्याला शेण आहे कसं सांगू आता?
<laughs> शेणखत आहे आणि सारंग बोलले गाईची शी आहे, तर तो बोलतोय शी,
शेणखत आहे ना हे, ही गाईची शी आहे,
गाईची शी.
नाही, शेत शेत आहे.
शेत नाही, शेणखत.
<laughs> शेणखत, शेणखत.
मिया ही गायची शी आहे बघ. शेणाचं
परफेक्ट. दोन जरा वेगवेगळ्या कलरचे आणलेत आपण, हो ना?
हा, दिसायला छान दिसत, काय हरकत.
छान दिसतं.
बघ.
सो फायनली जी रोपं आहे ती आम्ही छान अशा पॉटमध्ये लावून घेतलेली आहे आणि बघा किती छान दिसतंय ते. आणि तुम्हाला ना फायर अलार्मचा आवाज येत असेल, सो तो तिथनं वाजतोय आणि विनाकारण वाजतोय. इथे कुठेही फायर झालेलं नाही तरी सुद्धा नेहमी असं वाजत असतं. आणि सारंग आता मुलांना सुद्धा सांगतायत की रोपं कशी लावायची.
हे पकड.
जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की जस्ट मिनिट, की आपण ना इथे छान अशा फुलं येतील, म्हणजे फुलं झाडांच्या छान अशा बिया टाकलेल्या आहेत. आणि हे बघा छोटी छोटी रोपं सुद्धा यायला लागलेली आहे, इथे सुद्धा दिसत असेल छोटी छोटी. सो मग आम्ही विचार केला की इथली ही जी झाडं आहेत ना, ही ही छोटं रोपं आहेत ना, ही रोपं तिथे लावायची, म्हणजे दिसायलाही सुरेख दिसेल, कारण ती ऑलरेडी ग्रो झालेली आहेत. आणि इथले हे जे आहे ही छोटं छोटं आम्ही मुलांना शिकवणार की रोपं कशी लावायची. सो हे सगळं आम्ही आता काढू आणि नंतर हे जे पॉट आता रिकामे झालेले आहेत, यातली जशी आता हे आहे ना, असे पॉट रिकामे झालेले आहेत जे मुलांजवळ आहे सध्या, बघू मला.
आतमध्ये
सो हे बघा, सो आता मुलांना आम्ही त्यामध्ये ती रोपं लावायला शिकवणार, म्हणजे ती रोप सुद्धा येणार आणि जी आम्ही नवीन आणलेली रोपं आहे ती सुद्धा छान ग्रो होतील. काय करणार आहेस तू? तू काय करणार आहेस पण?
काही नाही.
काहीच नाही. <laughs>
हे मांजर आहे,
मांजर आहे. ओके, हे बघा, आणि हा फायर अलार्म सगळा आवाज करतोय सगळीकडे.
मांजर टाकलं बाबाने,
<laughs> गुड, निघतात आहे ना व्यवस्थित सारा?
ठीक आहे, जगले पाहिजे.
हा, जगले पाहिजे तेच. कळलं इरा कसं लावायचं ते?
तोड तोडलं ते बाबाने.
तोडलं नाही बाळा, त्यातलं काढून यात लावायचंय आपल्याला.
मग
इथे दुसरे लावायचे ना रोप म्हणून.
म्हणजे त्यातलं तोडून
किती वेळचा हा आवाज सुरू आहे ना सारंग, फायर अलार्म.
फोन करून टाक एक शून्यवर, म्हणजे बंद होऊन जाईल.
कॉल करू.
हा, ते करतील ते लोक.
आणि ही बघा निया, तिने तिची मॅट आणली आहे खेळायला आणि श्रियांनी तिची गाडी. आणि मुलं ना दिवसभर इथेच खेळत असतात.
तोडून.
कसं आहे?
आई, मी मॅट आणू का इथे बसायला?
छान.
माझ्या
इथे बसायला कशाला मॅट लागतं बाळा, हे क्लीन आहे सगळं.
नाही, पण माझं पायाला दुखतंय.
अच्छा, हरकत नाही, तेवढं चालतं म्हणे. आणि ही झाडं कोणाची आहे? कोणाची कोणती झाडं आहे?
माझी आहे.
अच्छा,
माझं ते झाड आहे त्याला. काय ते डॉ याला झाड माझं आहे मी.
तर छान छोटी छोटी रोपं जी आहे हे छोट्याशा आम्ही पॉटमध्ये लावलेली आहे. आणि आता इथलं सगळं आम्ही क्लिअर करून घेतलंय आणि आता इथे आपण ते छान ग्रीन आणि रेड कलरची जी छोटी रोपं आणली आहेत ही लावणार आहोत. आपल्याकडे ही सुद्धा आहे सारंग, ग्रीन आहे ते, ते सुद्धा लावायचं कुठेतरी.
ही सगळी लावायची.
चल, सो फायनली या साईडला आपली रोपं लावून झालेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता. आणि इकडे सुद्धा छान अशी रोपं लावून झालेली आहे. आणि इथे लावलेला आहेत आपण मोगरा, इथे छान असे आपण लावलेले आहेत गुलाब. आणि हा आणि हा हे दोन्ही सेम गुलाब आहेत. परत इकडे आपण लावलेला आहे मोगरा. सो हा ॲक्च्युली वेल मोगरा आहे जो छान असा पसरेल. सो बघा त्याला पाणी सुद्धा घालून झालेलं आहे. इकडे कन्हेरीचं झाड लावलेलं आहे आणि त्याला सपोर्ट म्हणून छान असं एक आपण काडी सुद्धा लावली आहे, कारण आपल्याकडे बऱ्याच काड्या आहेत तिथे तुम्ही बघू शकता. तसंच तिकडे आपण लावलेलं आहे, हे बघा इथे लावलेलं आहे जास्वंदाचं झाड. सो हे सुद्धा झालंय. आणि आपल्याकडे ना छान असं कडीपत्त्याचं होतं, पण ते ॲक्च्युली ख-, खराब झालंय, म्हणजे मेलंय. सो ते आता लागणार नाही. त्यानंतर इकडे बघा हे सुद्धा खूप मस्त झालंय. म्हणजे इथे आपण हे एक्स्ट्रा राहिलेली होती ते इकडे लावलंय, कारण मला त्या साईडला लावायचं होतं, पण नंतर लक्षात आलं की तिथे ना आपण जरा पाण्याचा पाईप आहे आपल्या इकडे, सो त्यामुळे ते खराब होऊ शकतं, म्हणून आम्ही तिथे लावले नाहीये, इकडे लावलंय. यात सुद्धा छान असं पाणी घालून झालेलं आहे, हे बघा. सो फायनली असा काहीसा हा लुक आलेला आहे आपल्या गार्डनला. आता हे सगळं क्लीन झाल्यानंतर अजून छान दिसणार. आणि आता लास्ट काम जे राहिलेलं आहे ते म्हणजे हे ॲलोवेराचं. सो हे आम्ही आता कुंडीतनं काढणार आणि दुसरीकडे लावणार. सो फायनली आपल्या बॅकयार्डला छान असे रोपं जे आहे ते लावून झालेली आहे. आणि म्हटलं जरा तुम्हाला सुद्धा फायनल लुक दाखवावा. सो आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. त्याआधी ना एक दाखवते की आमच्या इथे एक मांजर आलेली आहे आणि ती ना रोज या चेअरवर बसते. <laughs> तर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता ती किती छान इथे बसलेली आहे. खरं तर मला मांजर अजिबात आवडत नाही आणि भीतीही फार वाटते, पण तरीसुद्धा मी इथनं ॲक्च्युली खूप लांब आहे तिच्यापासनं. मी तुम्हाला झूम करून दाखवते. ती बघा कशी एकटक बघते माझ्याकडे. <laughs> सो चला आता तुम्हाला मी फायनल लुक दाखवते. ॲक्च्युली हे सगळं मला उचलायचं होतं, पण ही जी रोपं लावली आहेत ना ही थोडी जगू द्यावी म्हणून आम्ही इथे ठेवलेलं आहे. आणि याला फार पण ऊन लागू द्यायचे नाही आहे, अदरवाईज ते जळून जातील म्हणून. सो फायनल लुक आपला बॅकयार्डचा सध्या असा आलेला आहे. आणि मला ते आता केरसुणी वगैरे ते जे आहे ते व्यवस्थित ठेवायचे, पण मला सध्या ती जागा बरी वाटते म्हणून मी तिथे ठेवले. सो असा सध्याचा लुक आहे.
आणि ही उचलायचं बाकी राहिलंच आहे अजूनही, कारण कधी कधी ना आपण विचार करतो पण एका दिवसात आपली इतके कामं नाही होत. आणि ही लावलेली रोपं आता मी तुम्हाला या साईडने दाखवते की आपलं हे बघा, हे सुद्धा किती छान दिसतंय. हे सगळं इथनं उचललेलं आहे आणि सगळं तिथे नेऊन ठेवलंय. जसं तुम्हाला माहिती आहे की इथे जे आपण सगळे ठेवले त्या बॅग्स, त्या बॅग्ससुद्धा उचलून घेतलेल्या आहे. आणि सध्या हे असं दिसतंय, हे बघा. आणि ना एकच फक्त आपल्याकडे ॲलोवेराचं जे झाड होतं छोटंसं, त्याला आम्ही निदान मला वाटतं दहा बारा याच्यामध्ये त्याला सेपरेट सेपरेट करून घेतले, त्याच्यामुळे बऱ्याचशा कुंड्या इथे तयार झालेल्या आहे.
सो.
हे असं आहे. आणि इथे त्या सगळ्या बॅग्स ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल. सो खूप सोयीचं झालं आम्हाला हे. आणि इथे सगळे हे जे ठेवलेले आहेत हे आधी त्या कोपऱ्यात होते आणि तिथे खूप पसारा दिसायचा, पण आता तुम्ही इथं बघू शकता की आपलं backyard किती छान दिसतंय ते. आणि जेव्हा ते सगळं क्लीन होईल ना तेव्हा अजून छान दिसेल. हे माझ्या श्रियांचा इथे आहे पाळणा. सो this is what. आणि आधी काय होतं आणि आता काय झालं हे खूप फरक झालेला आहे आपल्या बॅकयार्डमध्ये.
जेव्हा आम्ही इथे राहायला आलो ना तेव्हा इथलं backyard काहीसं असं होतं. तुम्ही इथे बघू शकता की इथे जराही ग्रीनरी नाही, मोठी झाडे होती पण जराही असं ग्रास नव्हता. आणि आता आपण छानशी इथे रोपेसुद्धा लावलेली आहे. सो तुम्हाला हे बघून कसं वाटलं मला नक्की सांगा आणि हा बॅकयार्डचा कायापालट कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा.
तर तुम्हाला जसं माहिती आहे की सकाळपासून आम्ही बॅकयार्डलाच होतो, त्यामुळे मी जरा घरातून छान पहिले फ्रेश झाली आणि तुम्हाला थोडीफार अपडेटसुद्धा दिली. आता वाजलेले आहेत साडेबारा आणि सकाळपासनं म्हणजे नऊ साडेनऊपासनं बॅकयार्डमध्ये आणि आत्ता जस्ट आमचं सगळं आम्ही जसं रिलॅक्स झालेलो आहोत सगळे कामं आवरून. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा हे सगळं बघून खूप छान वाटलं असेल. आम्ही जे रोपं लावली ती आणि backyard आधी कसं होतं आणि आता, सो यातला हा फरक तुम्हालाही छान वाटला असेल अशी मी आशा करते. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तर चला, आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.